करणं आवश्यक आहे ते करतो. मग इन्कम टॅक्स मार्गदर्शन असेल, योग प्रशिक्षण असेल, मनाच्या स्थिरतेसाठी प्रयत्न असेल, असा अनेक उपक्रम आपण सगळेजण करत असतो. आणि हे सगळं करत असताना मगाशी जसं आम्ही एकदा म्हटलं की आमची जरी संस्थेची संघटना एवढी मोठी आहे, कारण सर्व अशा घटना ती आमची महानगरपालिका मुळात मोठी आहे. सांगायला अशी खर्च करत असतो, पण यार असं लक्षात ठेवा की आपल्यामधला पेन्शनर कम्युनिटीमधला असा एक मोठा घटक आहे की ज्यांना 1700, 1600, 2000, 3000 पेन्शन मिळतं. जरी बँकेचा तो डेप्युटी जनरल मॅनेजर किंवा जनरल मॅनेजर म्हणून रिटायर झाला, ही जी डिस्पॅरिटी त्याच्यामध्ये कायद्यामध्ये राहिलेली आहे याच्याबद्दल मात्र आपल्याला काही वाटत नाही, कारण काही पेन्शनर्स आहेत, त्यांनी सेवा केलेली आहे, पण त्यांना त्याचा तो फायदा मिळत नाही. या बॅकग्राऊंडवर जेव्हा आम्ही मुंबई महानगरपालिकेकडे बघतो, असं सांगितलं गेलं की आमचे 26-27 हजार मेंबर आहेत, ही गोष्ट खरी आहे, खोटी गोष्ट नाही. हेही सांगितलं गेलं की आम्ही 8 लाख जीएसटी भरतो, ही गोष्ट खरी आहे. त्याच्याशिवाय आम्ही इन्कम टॅक्स भरतो, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे मला जर 150 रुपये वर्गणी असेल, त्यातले 50 रुपये मी सरकारला जगवा देतो, कोणी आपल्याला सूटबीट देत नाही. कारण पेन्शनरांच्या बद्दल संवेदनशीलता असणारी मंडळी कुठल्याही शासकीय यंत्रणेमध्ये आता शिल्लक राहिलेली नाही. या सगळ्याचा कधीतरी आपण शांतपणाने विचार केला पाहिजे. आणि मग हे करत असताना ॲज अ पेन्शनर म्हणून आपण काय केलं पाहिजे याचाही आपण विचार केला पाहिजे. ही जेव्हा आम्ही संघटना चालवतो, लोकांकडे जातो, तर संघटनेचं ध्येय काय असलं पाहिजे? आम्ही आमचं ध्येय नक्की केलेलं आहे. आमचं ध्येय आहे सर्वथैव सक्षमता. जे मुंबई महानगरपालिकेतून रिटायर झालेले लोक आहेत त्यांना सेवानिवृत्तीचं आयुष्य सर्वथैव सक्षमतेचं म्हणजेच आर्थिक सक्षमता, शारीरिक आणि मानसिक सक्षमता लाभावी.
पेन्शनर असोसिएशनची 2025-2030 या ठिकाणी निवडणूक झाली. निवडणूक अधिकारी प्रभाकरराव तरटे, त्यानंतर दिनेश देशमुख, अनिल देशमुख या ठिकाणी ही निवडणूक पार पडली. यावेळेला आम्ही या निवडणुकीला 5 वर्षासाठी धर्मादाय आयुक्ताकडे घटना दुरुस्ती केली. नंतर ही 5 वर्षाची झाली. आमच्या या टीममध्ये सर्व पेन्शनर कार्यकारिणीतले सर्व सहकार्य करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात. महाराष्ट्रात नंबर 1 संघटना आपली आहे आणि यामुळे आम्ही आता चौथ्यांदा परत आम्ही निवडून आलेलो आहे. लोकांना आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. आता त्यांचे प्रश्न आहेत ते लवकरच आम्ही सोडवणार आहोत. 19 तारखेला दिल्लीला अर्थमंत्री बरोबर आमची मिटिंग आहे. 19ला मी जुलैला तिथं जाणार आहे. असेच प्रश्न सोडवतो. तुमचे प्रत्येक पत्रकाराचे नेहमी नेहमी आमच्याशी साथ देतात, प्रश्न सोडवतात, प्रत्येक बातम्या प्रसिद्ध करतात. त्याच्यामुळे शासनावर दबाव येतो, आमच्या पेन्शनरचे प्रश्न मार्गी लागतात. असंच आपलं सहकार्य राहावं हीच मला विनंती.
सर, पेन्शनरचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे, सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतंय?
पेन्शनरचे प्रश्न जे नवे पेन्शनर आहेत 2012, त्यांचा अजून मंजूर झाला नाही 5 नंतर, त्याचा प्रश्न आहे. बाकी जे पेन्शनरचे पेन्शन आहे ते 30च्या 1ला सुट्टी आली तर 31लाच जमा व्हायला लागली. ट्रेझरीत 40,000 पेन्शनर आहे, जिल्हा परिषदला 30,000 पेन्शनर आहे, पण सगळ्याची 1 ते 5 मध्ये पेन्शन व्हायला लागले. सतत तुमचं पत्रकाराचं याच्यावर शासनावर लक्ष असतं, आम्ही पण पाठपुरावा करतो. पेन्शन सध्या तरी वेळेवर होती आहे. आता याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत ते तुमच्या सांगत जाईल. नागपूरहून आल्यानंतर तेव्हाच आपण पत्रकार
आपण जी नवीन कार्यकारिणी जाहीर केली, नवीन कार्यकारिणी काय काय नवीन उपक्रम हाती घेण्यात येणार आहे?
उपक्रम हे प्रश्न सोडवणे, विविध कार्यक्रम घेणे, त्या शासनापर्यंत दरबारी जाऊन हे प्रश्न मांडणे, जे काही नवीन आता आहे ते काही योजना ते आम्ही हे करणार आहे. सगळ्या टीमचं सहकार्य आहे, सगळ्या अध्यक्षाचं सहकार्य आहे, पूर्ण सभासद 8,000चं सहकार्य आहे. कुठलाही वाद नाही, कुणी काही नाही. जो माणूस त्यानं दिला तोच माणूस आम्ही घेतला. आम्ही सांगितलं आधी मला जे माणसं पाहिजे तेच घेणार, ते घेतले आणि बिनविरोध झाले. याचा सहकार्य. धन्यवाद.
आपलं नाव सांगा सर.
वसंत चंद्रशेखर सबनीस, अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पेन्शन, पुणे.